नमस्ते.
काय तुमच्या गावामध्ये हवा कोणाची?
आमच्या गावामध्ये सध्या हवा विखे पाटलांची.
विखे पाटलांची. कशामुळे?
अ, त्यांचे कामं चांगले आहेत.
काय काय कामं केली तुमच्या गावामध्ये?
अ, आमच्या गावात त्यांनी भरपूर कामे केली. आता र- रस्त्याचे कामं चालू आहे, रस्त्याचे कामं चालू आहे.
एखादं नाव सांगा ना.
अजून अ, आपले बाजाराचं सुशोभीकरणाचं काम केलं आहे. भरपूर कामं आहे तशी त्यांची.
लंकेंनी ल- कामं केली नाहीत का?
अ, लंकेंनी बी केली कामं, परंतु यांच्या एवढी कामं नाही झाली.
यांच्या एवढी कामं नाहीत.
हां.
सुजय विखे निवडून आल्यावर परत इकडे फिरकत नाही अशी पण लोक टीका करतात.
नाही.
हा, करतात ना, करणारे असतात थोडे टीका असतात ना, टीका करणारे बी असतात.
आता सुजय विखे किती मतांनी विजयी होतील?
अ, साधारणतः माझ्या अंदाजेनुसार तर दोन लाखाच्या पुढे लीड असणार असं हे पक्कं आहे.
आता तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हां. आमच्या तालुक्याचे आमदार निलेश लंके.
तर बहुतेक ते उभे राहण्याची शक्यता आहे.
हां.
मग कसं चित्र पाहायला मिळेल?
अ, चित्र तसं काय फरक एवढं होणार नाही, जाणवणार नाही फरक तसं काय.
मग लंकेंना लोक लोकसभेला स्वीकारणार नाही?
अ, स्वीकारत ना, ज्याच्या शेवटी हेच आलं ना, शेवटी पार्टी आली ना, असं थोडं आहे.
नाही नाही, लोकसभेला त्यांना संधी नाही मिळणार का?
अ, आता मी मिळू शकते त्यांचं, आता काय असेल त्यांचं त्यांच्या पद्धतीने.
आता तुम्ही म्हणता विखे विजय होणार.
हां, विखे तर विजय होणारच आहे ना, पण त्यांनाच अ, ते त्यांची पार्टी त्यांना उमेदवारी देणारच आहे ना.
चाचा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
काय इकडे कोणाची हवा?
इकडं अजून काय नाही एवढं, पण अं, विखे पाटलाचं बरं आहे म्हणजे.
काहीच नाही. विखे पाटलाचा आवाज आहे.
हा,
शेतीला बाजारभाव आहे का? शेतीच्या मालाला?
शेतीला बाजार भाव, शेतकऱ्यांना बाजार नाही, पण त्याच्यात हे दोन दोन हजार हे धान्य फुकाट हे मिळतं ना लोकांना.
म्हणजे मोदींवर खुश.
<laughs>
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हे आपलं लंके.
पण त्यांच्या कामावर समाधानी नाही का?
त्यांचे कामं बी आहे, ते बी आहे.
मग आता लंके खासदार व्हायला निघाले, खासदार होतील का लंके?
हा, आता काय सांगावं त्यांचं आता.
काय लंके खासदार होतील?
अ, तेच आता सांगू शकत नाही, कारण आता ज्याची जे काय आहे सगळ्यांचं ते संख्याबळ, मतदानाचं बळ, आता ज्याची ताकद असेल तसं ते ताकदपणा लावणारच आहे.
आता ह्या गावामध्ये जास्त हवा कोणाची?
सम समसमान आहे.
जास्त स थोडक्यात ते समसमान दिसते साहेब.
समसमान आहे.
हां,
आता तुमच्या पारनेर तालुक्यामध्ये जास्त मतदान विखेंना होईल का लंकेंना होईल लोकसभेला?
सम समसमानच होईल दोघांना.
समसमानच होईल साहेब.
तालुक्यात पण आणि इतर तालुक्यामध्ये जास्त बाजी कोण मारेल?
हा, तालुक्यात पण अ, जास्त बाजू आता काय समजा हे किती सहा तालुके आहे ना, तर सहा तालुक्यात अ, साधारणतः विखे साहेबच बाजी मारणार.
आता लोकसभा निवडणुकीमध्ये कोणाचा टांगा पलटी होईल, विखेंचा का लंकेंचा?
आता टांगा तर सहसा तर आज आपण लगेच सांगू शकत नाही, पण टांग आता कोण तरी पलटी व्हावंच लागणार आहे ना, दोघांच्या थोडं होणार आहे.
शक्यता कोणाची?
आता शक्यताच तसं काय एवढं आज वार्ता येत नाही आपल्याला एवढं खास.
विजय कोण होईल?
विजय वि- विखेच होणार.
टांगा पलटी कोणचा होईल मग?
हा तुम्ही ते तुम्ही हा तुम्ही समजून घ्यायचं आता आम्ही सांगण्यापेक्षा.
आम्ही ठरवून समजून घ्यायचं. Thank you.
पण
धन्यवाद. नमस्ते.
विखे सध्या संपर्कात नाहीत अशीही चर्चा केली जाते, तुम्ही त्याच्या बाबतीत काय?
अं, हा चर्चा केली जाते, पण आज का त्यांच्या समोरच्या बांधणी होईन, चालू होईन, त्यांचा संपर्क होईनच ना.
नाही नाही, ल- जेवढा लोकनेते ल म्हणजे लंकेंचा प्र संपर्क आहे लोकांशी तेवढा संपर्क यांचा नाही.
कोणचा?
विखेंचा संपर्क नाही आहे तेवढा.
आता विख्यांचा बी संपर्क कस काय नाही म्हणताय ना, आहे ना त्यांचा संपर्क, यांचा बी स- आहेत ना.
संपर्क नाही नाही.